मिक्स करून झाडांमध्ये नाही, प्रत्येकाचं वेगवेगळं. म्हणजे ते साधारण आपण दहा कुंड्या आपण एका वेळेस काढणार, एक पाच कुंड्या काढल्या की नाही तर क्वांटिटी बघायची. पाच किलो माती आहे तर पाच किलो मातीसाठी आपण तो प्रयोग.
मग तीच माती वापरायची.
हां, तीच माती वापरायची. मी आता खाली करून दाखवते तुम्हाला. हां, शंका कुशंका दूर होतील तुमच्या. ठीक आहे. खाली आपण तीन गोष्टी करणार आहोत: ह्युमिक ॲसिड तयार करणे, जीवामृत तयार करणे, सॉइल मिक्स करणे.
सॉइल
हां, बरं, एक पपई खाऊया. हे कोणाला बघायचं तर येऊन बघून जा.
ते अननस सालीचं काय केलं?
अननसाचं एक केलेलं, अननसाचं टॉनिक सेम. अननस एक शंभर ग्राम घ्यायचे, त्यामध्ये पन्नास ग्राम गूळ घालायचा आणि पाणी घालायचं एक लिटर.
ऑरेंज पील.
खूप सुंदर होतं, वास हे खूप छान.
साली का गरास आहे?
एक तीन दिवस जर तुम्ही ईस्ट घातला ना तर चार दिवस घ्यायचं, चार चौ पाचव्या दिवशी ते तयार होणार. पाचव्या की दहा दिवस याच्यामध्ये खूप सुंदर असा वास येतो. ठीक आहे. हे आहे ग्रीन चिली, अद्रक, हिरडा याचं स्प्रे करण्यासाठीचं लिक्विड.
ते ते झाडाचं.
हां, ते आहे ते.
हो. आलं, लसूण, मिरची, हिरडा.
ठीक आहे. याच्यामध्ये मिक्स फ्रूट म्हणजे मिक्स फ्रूट म्हणजे केळी, मी लिंबू, सगळ्याचे रिझल्ट एक आहेत.
एकच आहेत सगळे.
पण हे काय होतं दरवेळेस आपल्याला काय,
नाही नाही, पण रिझल्ट एक आहे, पण हे कसं वापरणार? हे एकदा, ते एकदा, असं प्रमाण दिवसाचं चार दिवसांनी, आठ दिवस.
हां हां प्रमाण साधारण समजा जे जे वापरणार आहोत ते सांगतीये. गोमूत्र वरतीच राहिला वाटतं.
आवाज येतोय.
नाही, ते आपण बाईट सेपरेट घेऊ.
रोशनी ऐक ना, वरती वास्तुशुद्धीची बॉटल आहे.
नाही, काळं कसं काय?
तर हे ना असं ढवळून घ्यायचं व्यवस्थित, प्रॉपर ढवळून घ्यायचं. शेणाच्या गाठी हे मिक्स करून घ्यायच्या. प्रमाण तुम्हाला मी जीवामृतचं दिलेलं आहे, त्या प्रमाणात सगळ्यांनी घ्या. हां, थोडंसं हे नीम खाली गेली मग नीम नीमचं खाली आहे की नाही ते गेलेलं आहे.
पेंड नीमपेंड दिलेलं.
रोज सकाळ संध्याकाळ हे अँटी क्लॉकवाईज क्लॉकवाईज बारा बारा वेळा हलवून घ्यायचं. आणि हे साधारण एकाच दहा मी असं सांगितलेलं आहे, एक लिटर. हा स्ट्रॉंग आहे ना, साधारण तीन दिवस ठेवू शकता.
जय श्रीराम.
आता हे
बर, कुठल्या भागात येणार आहे? चहा प्यायला या.
चार मोठी कांद्याची साल घाला.
हा, बोला ना.
आता ही काय वर्षभराची माझी साल आहे ना, मी एकाच वेळेस कांदा साफ करून मागच्या वर्षीची साल होती ती मला या वर्षभर दोन वर्ष अजून पुरते ती, एवढी कमी लागते.
हो हो, पंचवीस तीस फक्त. का कमी आलं
साधारण तीन मुठी घेतल्या की दोन लिटर पाण्यामध्ये ही साल घालायची आणि साधारण तीन दिवसांनी हे तयार होतं,
हां हां,
बरोबर बरोबर.
गार्डन.
लिक्विड टॉनिक तयार होतं. ते डायल्युशन्स करायचे.
ठीक आहे.
हा, एकास दहा या पद्धतीने डायल्युशन्स करायचे आणि झाडांना द्यायचं. हा त्याचा आणि कशाचा वास येतोय तो पहा, ओळखा.
ओळखा बघू कुठला.
ते झाड आता फक्त ती परत माती टाकायची.
हा तुला पहिले.
आता कुंडी उचलली तर तुम्हाला एवढं वजन नाही लागणार बघा. पाला खूप घातलाय, निम्म्याच्या वर मी पाला घातलेला आहे.
रिचार्ज केलेली माती आत्ताची का?
रिचार्ज पहिला पिकून लाल होते आणि आणि पिकायला सुरुवात झाली ना, लाल लाल
आले फळं पण आले त्याला. फळं पण आले. आले फळं.
लिंबू पिळा किंवा तुम्ही ऑक्झॅलिक ऍसिडचे मला वाटते हे असतील, त्या स्फटिक असतील, त्यामुळे खवखवतं ते. आपण जसं आपल्या घरामध्ये जे वेस्टच येतं किंवा फळ रोज आपण फळं खातो त्यापासून आपण खूप उत्तम प्रतीचं बायो फर्टिलायझर करू शकतो. साधारण आपण दोन मूठ कांद्याची साल घेतली आणि त्यामध्ये एक लिटर पाणी घातलं आणि त्यामध्ये थोडासा पन्नास ग्राम गूळ घातला तर कांद्याचं टॉनिक खूप छान तयार होतं. ते तीन दिवसांनी तयार होतं. त्याची शेल्फ लाईफ ही तीन दिवस आहे. त्याप्रमाणे आपण कुठल्याही फळाच्या सालीचे टॉनिक करू शकतो झाडांसाठी, ते अगदी उत्तम आहे. टा-, टाकण्यापेक्षा ते आधी टॉनिक बनवा आणि ते गाळून झाल्यानंतर त्याचं ते बाय वेस्टेजमध्ये टाकून द्या, कंपोस्टमध्ये आपला. ते तीन दिवसाचे असतं. खूप छान इन्ग्रेडियंट मिळतात, अकरा प्रकारचे इन्ग्रेडियंट्स त्यामध्ये आवश्यक ते मिळतात. त्याप्रमाणे अं,
केळाच्या साली
केळाच्या सालीपासून, नंतर आपण अ, कांद्याची जे अ, सोललेला लसूण असतो त्याच्या सालीपासून, सगळ्यापासूनच आपण खूप प्रकारचे छान पद्धतीचं बायो फर्टिलायझर तयार करू शकतो.
ज्याचा उपयोग.
त्याचा, त्याचा उपयोग आपण हे झाडांना टॉनिक म्हणून देऊ शकतो. दर आठवड्याला जरी दिलं तरी तुमच्या झाडाची, अ, हे बंद, म्हणजे इम्युनिटी वाढते, फळं फुलं खूप छान लागतात, त्याची, अ, चकाकी कायम राहते आणि पानं फळं गळणं पण फार कमी होतं.
गच्चीवरच्या परसबाग हा हरित साताराचा जो उपक्रम आहे, या उपक्रमाअंतर्गत आज जकातवाडीला डॉक्टर खुशी जोशी यांच्या परसबागेची आपण पाहणी करायला इथं आलेलो आहोत. इथं जोशी मॅडमनी काय कशी बाग फुलवली आहे आणि जीवामृत कसं तयार करायचं, तुमच्या खंड कुंडीमध्ये जे तुम्ही माती टाकता तर ती माती रिचार्ज कशी करायची, या सगळ्या अनुषंगाने आज खुशी मॅडम आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. मी तुमच्या सगळ्यांचं या मार्गदर्शनाच्या निमित्तानं स्वागत करते आणि मला वाटते की हा जो सेशन आजचा होणार आहे तो खूप इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे आणि आपल्याला भरपूर नॉलेज ह्याच्यातनं मिळणार आहे.
आपण साताऱ्यामध्ये हरित सातारा या ग्रुपच्या वतीने गच्चीवरील परसबाग हा जो उपक्रम सुरू केलेला आहे, तर या उपक्रमामध्ये सातारकर खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देत आहेत. अजूनही याच्यामध्ये कुणाला सहभागी व्हायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये सहभागी होऊ शकता आणि आपण खऱ्या अर्थाने खूप चांगल्या पद्धतीनं हरित सातारा करूया आणि जास्तीत जास्त गच्चीवरील परसबाग कशा फुलवता येतील आणि विषमुक्त अन्न सातारकरांना कसं देता येईल हा प्रयत्न आपण सगळ्यांनी मिळून करूया. अ, गच्चीवरील परसबाग हा जो ग्रुप आहे तर या ग्रुपमध्ये सहभागी होण्यासाठी खालील एक नंबर दिलेला आहे, तर या ग्रुपमधला या नंबरला तुम्ही सहभागी होऊ शकता.